बनावट कागदपत्राच्या आधारे फसवणूक करणाऱ्या टोळीचा पडदा फाश, अंबड पोलिसांची कारवाई. सात संशयित आरोपीस घेतल्या ताब्यात, दहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी. सहकारी संस्थेच्या नोंदणी आणि जमिनीच्या खरेदी विक्री प्रक्रियेत बनावट कागदपत्राचा वापर करून फसवणूक करणाऱ्या टोळीविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाने तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. सहदुय्यम निबंधक प्रवीण माणिकचंद्र राठोड वय बेचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपींनी संगनमत करून बनावट सदस्य नोंदणी करून खोट्या स्वाक्षऱ्या आणि आधार पडताळणी प्रणालीचा गैरवापर करून खोटी दस्तावेज तयार केल्याचे समोर आले आहे. या बनावट कागदपत्राच्या आधारे त्यांनी सहकारी संस्थेच्या नावावर अवैध जमीन व्यवहार केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीन पाच तसेच भारतीय नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठचे कलम ब्याऐंशी आणि माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सहासष्ट सी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस तपासात आरोपीकडून वापरलेली खोटी दस्ताऐवज, डिजिटल पुरावे आणि आर्थिक व्यवहाराची नोंद जप्त करण्यात आली आहे. यामध्ये सात सात आरोपींना अटक करण्यात आले असून त्यांना काल माननीय न्यायालयापुढे उभे केले असता माननीय न्यायालयाने दहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गंभीर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष घोडके हे करीत आहेत.
त्या तक्रारीप्रमाणे अंबड पोलीस स्टेशन येथे अ, फसवणुकीचा आणि अ, भारतीय नोंदणी अधिनियम एकोणीसशे ऐंशी कलम ब्याऐंशी प्रमाणे एक अ, गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये आपण पाच सात आरोपींना अटक केली होती. सात आरोपींनी अशा प्रकारचा गुन्हा केला होता की जे व्यक्ती नाहीत ते व्यक्ती स्वतः असल्याचे भासून बनावट त्यांची पॅन कार्ड आणि आधार कार्ड बनवून एक रजिस्ट्री करण्याचा प्रयत्न केला होता. आणि ते रजिस्ट्री करत असताना असिस्टंट रजिस्ट्रार श्री राठोड यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही जाऊन नंतर त्यांना ताब्यात घेतला आणि स- त्यांच्याकडे विचारपूस केली असता ते सगळे बनावट लोक होते आणि खोट्या अ, कागदपत्राच्या आधारावर ते रजिस्ट्री क- करत असल्याचे दिसून आले होते रजिस्ट्रारना. त्याप्रमाणे त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर आपण सात आरोपींना अटक केली. काल रोजी माननीय न्यायालयासमोर अ, सात आरोपीला हजर केले असता माननीय न्यायालयाने पाच दिवसाचा अ, पोलीस कोठडी म्हणजे दहा तारखेपर्यंत दहा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना पोलीस कोठडी कोठडी दिली आहे. तर अशा जे बनावट कागदपत्राच्या आधारे अ, जे रजिस्ट्री होतात अशा रजिस्ट्रीचे काही रॅकेट आहे का याचा पण आपण शोध घेत आहोत. अ, जे अटक आरोपी आहेत सात, त्यांच्याकडे आपण सखोल तपास करून अशा प्रकारचे काही अ, इतर गुन्हे घडलेले आहेत का किंवा इतर ठिकाणी गुन्हे अशा रजिस्टर केलेले आहेत का याबद्दल त्याचा अधिक तपास चालू आहे.
सर, त्या गुन्ह्यातील आरोपीचे नावे काय आणि आरोपीच्या पे तुम्ही पी सी आर घेतला, पी सी आर दरम्यान त्यांनी काही कबुली दिली आहे का?
आरोपी एकूण सात आहेत. पी सी आर दरम्यान त्यांनी ते व्यक्ती नसल्याचं कबूल केलेलं आहे, पण आता अधिक तपास त्यामध्ये चालू आहे की ते त्यांना कोणी त्यांचा म्होरक्या कोणी आहे का, हे असे कशा प्रकारचे रॅकेट चालवतात, त्यांनी आणखीन अशा प्रकारचे काही गुन्हे केले आहेत का, याबद्दल अधिक तपास चालू आहे. जसं जसं तपास होईल तसं तसं आपल्याला त्याबद्दल माहिती देण्यात येईल.
गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा आहे. गंभीर स्वरूपाचा असल्याच्या नंतर आमच्या पाहणीत असं आढळून आलं काय संभाजीनगर असेल, औरंगाबाद असेल, हल्लीचा औरंगा मागचं संभ मागचा औरंगाबाद आताचा आहे संभाजीनगर, इथंसुद्धा अशा रजिस्टर झालेलं आहे. त्या संदर्भातसुद्धा काही पुरावे आहेत, त्या दृष्टीने आपण काही पुरावा त्या विषयी चौकशी केली आहे का?
नाही, संभाजीनगरमधलं एक त्यांचं मुखत्यारपत्र मिळून आलं होतं, त्या आधारावरच त्यांनी दोन्हीचं तेव्हा त्यांना लक्षात आलं की हे संभाजीनगरमध्ये जे मुखत्यारपत्र करणारे लोक आणि अंबडमध्ये रजिस्ट्री करणारे लोक हे एकच नाव एक धारण करतात, फोटो आणि सह्यामध्ये थोडासा फरक फरक दिसतो. तेव्हाच त्यांना ते रजिस्टर्सना लक्षात आल्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल केला. संभाजीनगरला या संदर्भात गुन्हा दाखल आहे की नाही त्याबद्दल मला तरी आतापर्यंत तरी काही कल्पना नाही, पण त्यामध्ये जर काय तसं असेल तर आपण ते सगळ्या रजिस्ट्री जिथे झाल्या इतर जे लोक आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत.
सर, त्यांनी परत बायोमॅट्रिकमध्ये सुद्धा छेडछाड झाल्यामुळे तिघाचे बायोमॅट्रिकसुद्धा मिळालेले आहेत, फक्त एक चौथ्याचं हे झाल्यामुळे प्रॉब्लेम, त्या संदर्भात तुम्ही चौकशी करणार का?
हा, बायोमॅट्रिक मिळाले तर आता ते त्यांनी ते कुठं बदलले, काय केले, त्यांना कोणी सहकार्य केलं, तो कोण होता तो चालवणारा, तो त्या त्या त्याचा शोध घेऊन त्याला पण सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये त्याचा रोल निष्पन्न होत असेल तर त्याला अटक करून किंवा त्याला ताब्यात घेऊन चौकशी करून त्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
सदरचा गंभीर गुन्हा असल्यामुळे तुम्ही बारकाईने हे करून त्या प्रश्न निकाली काढणार.
हा, सदर गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, तर त्यामुळे त्यात सखोल चौकशी होऊनच पुढील जी योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, आपण एक अंबड पोलिसात फिर्याद दाखल केली, त्या फिर्यादीच्या अनुषंगानं आपण काय सांगाल?
मी प्रवीण राठोड, स दुय्यम निबंधक अंबड. दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास मौजे देवळेगव्हाण गट नंबर पाचशे त्रेपन्न विक्री क्षेत्र चाळीस आठ या जमिनीचा दस्त सादर करण्यात आला होता. सातबारावरील जे नाव आहेत लोकेश सेबडे, महेंद्र डोसानी आणि भरतकुमार साडेसरा, बिपिन कुमार शाह आणि चंद्रकलाबाई ठक्का हे लोक बाहेरगावी राहणार आहेत. ते मुंबई आणि नाशिक या परिसरात राहणार आहेत. त्यांच्या जमिनीचा बनावट दस्त तयार करण्यात आला आणि त्यांच्या सातबाऱ्यात जे नाव आहेत त्याप्रमाणेच त्यांनी आधार कार्ड तयार केले, यू आय डी, आणि दस्ताची नोंदणी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
यात लिहून देणार सहा जण होते. याच्यातले तीन जणांचं U I D Aadhaar verification पूर्ण झालं आणि तीन जणांचं होत नव्हतं. त्यांनी सांगितलं की वय, आजीचं वय झालेलं आहे वगैरे, त्याच्यामुळे त्यांचं आधार व्हेरीफाय होत नाही. त्याच्यात आणखी थोडी अधिक पडताळणी केली असता त्यांनी औरंगाबाद येथे अडतीस सव्वीस दोन हजार पंचवीस असा कुलमुखत्यारचा दस्त नोंदणी केला होता. असं आमच्या ऑनलाईन साईटवरून आयसरिता प्रणालीवरून तो डॉक्युमेंट मी डाउनलोड केला आणि त्या कुलमुखत्यारचे फोटो आणि या दस्तात लावलेले फोटो आणि त्यांचं नाव आणि ॲक्च्युली त्यांचं पेहराव यावरून मला त्यांच्यावर संशय बळावला. संशय बळावल्यानंतर मी दोन्ही दस्ताची पडताळणी केली असता मला ते लक्षात आलं की हे काही बनावटीकरणाचा प्रकार दिसतो. तात्काळ मी पोलीस स्टेशन अंबड इथं माननीय पी आय साहेबांना कल्पना दिली. हे पक्षकार एका ठिकाणी हॉटेलमध्ये जेवत असल्याचं कळाले. तिथं जाऊन त्यांना मी पूर्ण टोळींना पकडले. त्यानंतर अंबड पोलिसात एफ आय आर नंबर सहाशे सोळा दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल केला. यात बी एन एस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीन पाच सह भारतीय नोंदणी अधिनियम कलम ब्याऐंशी, त्याचप्रमाणे माहिती तंत्रज्ञान अधिनियम सहासष्ट सी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जास्त नोंदणी करण्यासाठी जे आलेले लोक आहेत ते रमेश बाबूराव मेत्रे, किशोर वायसे, दत्तात्रय सावंत, प्रकाश काकडे, लक्ष्मी सावंत, संजय वाऊळ, मिलिंद रोटे, सुभाष गिरे आणि समाधान वनारसी हे सगळे काही सिंदखेड राजा बुलढाणा आणि काही मेहकर जिल्हा बुलढाणा या परिसरातील आहेत. माझ्या तक्रारीवरून अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.